आपली स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे नियम शंभर टक्के लक्षात ठेवा. मित्रांनो, प्रत्येकाला वाटत असते की समाजात त्याची इज्जत असावी, स्वतःची एक ओळख असावी, सगळ्यांनी रिस्पेक्ट करावे. अनेक जण यासाठी प्रयत्न देखील करत असतात, पण त्यांना नक्की काय करावे हे कळत नाही. लोकांमध्ये स्वतःची किंमत वाढवायची, लोकांनी आपल्याला नोटीस केलं पाहिजे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे नियम तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. तर ते कोणते नियम आहेत, चला तर मग आता आपण जाणून घेऊया. एक, स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आधी स्वतःचा आदर करायला शिकायचं आहे. जर तुम्ही स्वतःचा आदर करत नसाल तर लोकही तुमचा आदर करणार नाही. दोन, नेहमी लक्षात ठेवायचे आहे की जिथे आपल्याला कोणी बोलावलं नाही तिथे कधीही जायचे नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका. आणि जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान द्यायचे नाही. पण बहुतेक लोक याचा उलट वापर करत असतात, म्हणजेच की व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करत असते, तुम्ही सारखं सारखं तिथे जाता, अशी व्यक्ती तुमचा आदर करत नाही. तीन, आपण काय करत आहोत किंवा काय करणार आहोत हे लोकांपर्यंत कायम लपवून ठेवायचे आहे. बऱ्याच लोकांना सवय असते की मनात काहीही न ठेवता सगळं खरं बोलून दाखवायचे. असं अजिबात करायचे नाही. यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकला तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुम्ही तुमची वेगळी इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, करत तर काहीही नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी कोणासोबत शेअर करू नका. लोकांना त्यांच्या गैरसमजात राहू द्या. आपले शब्द मोजून वापरूनच आपण बोलायचे आहेत. चार, आयुष्याला कधीही दोष द्यायचा नाही. तुमच्या जीवनामध्ये असे काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. पाच, संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट अजिबात वाटून घ्यायचे नाही. सहा, जर लोकांकडून मान सन्मान पाहिजे असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका, अंतर ठेवून राहायला शिका. तुम्ही जेवढे जास्त लोकांमध्ये असाल तेवढे तुम्ही साधारण वाटणार. हा साधा नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची आपण किंमत करत नाही. तसेच माणसांच्या बाबतीत देखील आहे. तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असणार तेवढी तुमची किंमत कमी होत जाणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीची किंमत जास्त असते. हा नियम आपल्याला सुद्धा लागू होतो. म्हणून लोकांपासून लांब राहायला शिकायचे आहे. आपल्या कामावर लक्ष द्या. तुमचे यश लोकांना तुमच्याकडे आकर्षित करण्याची हिंमत ठेवते आणि तुमची किंमत देखील वाढते. सात, तुम्ही तुमचे आयुष्य इतकंही स्वस्त करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल.
कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला भाव देत असतो आणि त्याचे आदर तिथे करत असतो. आपण स्वतःचेच महत्त्व विसरून जातो. त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. आठ, जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढेच विचारा की माझी मदत करशील का? मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेचच समजून जाईल. नऊ, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचे असते. दहा, जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर एकच मंत्र आहे. कोण काय करतो, कशासाठी करतो आणि काय करतो या गोष्टींपासून स्वतःला जेवढे लांब ठेवाल तेवढे ते तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. अकरा, राजासारखं जगा आणि त्याच्यासाठी राजासारखं काम करा. तुम्हीच असे लोकांना दाखवता त्यावरील लोक तुमची किंमत ठरवत असतात. म्हणून लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखे दाखवायचे आहे. मित्रांनो, याचा अर्थ असा नाही की तुम्ही अहंकारी बना. याचा अर्थ असा की स्वतःला कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजलं तर लोक तुम्हाला कमीच समजणार आहेत. तुम्ही राजा नसलात तरी तुमच्या कामातून लोकांना हे दाखवून द्यायचे आहे की तुम्ही त्या योग्य तेच आहात. स्वतःला कधी अपमानित करून घेऊ नका. स्वतःवर कायम विश्वास ठेवा की तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार आहेत. बारा, त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीही हक्क नाही ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्न केलेले नाही. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सगळ्याच गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध देखील करावं लागतं. तेरा, माणसांना समजणे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्याचा स्वभाव बदलत असतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलत असते तसा माणूस देखील बदलत जातो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे. पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. तरी याच्यामध्ये बदललं काही नाही, तर फक्त वेळ आणि परिस्थितीच बदलत असते. चौदा, वेळ हा सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. पंधरा, चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासारखे बना, पण खोटे लोक नेहमी ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखं बनायचं आहे. सोळा, तुमची इमेज, तुमची रेप्युटेशन म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा सांभाळा. तुमची इमेज ही तुमची ऊर्जा असते, म्हणूनच त्यातून तुम्ही लोकांवर प्रभाव पाडू शकता. लोकांसमोर स्वतःची इमेज अशी तयार करायची आहे की लोक तुमची चेष्टा उडवताना देखील दहा वेळा विचार करतील. सतरा, लोकांच्या नजरेत आपली इमेज चार गोष्टींवरून ठरत असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कपड्यावरून, तुमच्या पैशावरून, तुम्ही जे बोलता त्यावरून आणि शेवटचं आहे ते म्हणजे तुमच्या शब्दावरून आणि तुमच्या कामावरून. तुमचं राहणीमान सुधारा. पैसा आहे तर सगळे विचारतात. म्हणूनच मेहनत घ्या आणि पैसा कमवा. बोलताना तुमचे शब्द जपून वापरा आणि शेवटचं, तुमच्या कामाबद्दल प्रामाणिक राहा. तुमचं काम तुम्हाला प्रतिष्ठा मिळवून देते. म्हणून कोणतंही आणि कसलंही काम करू नका की जेणेकरून तुमची इमेज खराब होईल. अठरा. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलावलं जातं तिथे तर कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलावण्याची कोणाचीही इच्छा नसते. परंतु तिथे जाऊन स्वतःचे महत्त्व कमी करून घेऊ नका. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोकं तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जायचं की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बरेचदा तुम्ही पाहिलं असेल, गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात, तुमची हालचाल विचारतात, परंतु त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या की तुमच्याबरोबर बोलणं देखील बंद करतात. अशा लोकांपासून तर नेहमी सावध राहायचे आहे. हे लोक खूप मतलबी देखील असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि असेच नवीन व्हिडिओसाठी फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.